विहिरीचं काम चालू होतं ना, इथं मुरुम पण लगेच भरायला सुरू केलाय. ते बघा ट्रॅक्टर लावले, जेसीबी पण चलत नाही आणि आठ ट्रॅक्टर पण लावलेत बघा लगेच. बघा ही जेसीबी इथं पॉकलेंड आहे, म्हणजे म्हणजे विहिरीतलं लगेच काढतात पण, आणि इकडे जेसीबी पण लावले. कृष्ण विहिरीवर आहे, पार पलीकडे एकदम लांब. आणि आज कल्याणचे पप्पा ना बीडला गेले, ते नाही आले. आता आम्ही आता आलो चार वाजता विहीर बघायला. बघा दाखवते किती झाली विहीर ते पण दाखवते. ट्रॅक्टर उभा केला ते पण दाखवते. उभा केला ट्रॅक्टर नदीला उभा केल्यात नाही, म्हणजे नदीत पटांगण पण आहे आणि नदी चालू आहे ना, रोड व्हायला लागले सगळी, रोड पण बनत चालू आहे. हे बघा इथं मशीन चालू आहे मुरुम भरायला. इथं ते पॉकलेंड आहे इकडं, म्हणजे ते विहिरीतलं काढते अलीकडे टाकी ते बघा. आणि जेसीबी ट्रॅक्टरमध्ये भरते, हे ट्रॅक्टर भरायला चालू आहे. मी वरी पार बंद म्हणजे बंधारा बांधलाय ना त्याच्या भीतीवरती मी इकडं. आणि हे इकडे ट्रॅक्टर असे लावले ते लाईनीने इकडं तिकडनं येतात ना इकडे ट्रॅक्टर नदीने येतात, नदीनेच जातात. म्हणजे वरी रोडचं काम सुरू आहे तर टाकायला. मग तिथे कृष्ण बसलाय. ते बघा इकडे मी लांब आहे पार अलीकडं तिथं बसले ते विहीर बघायला आलेले आहेत बघा हे. ते आवाज घ्यायचे तीन ट्रॅक्टर आता ना, काढायचं संपलंय सगळं, आता आवाज घ्यायचा आहे ना, त्याच्यामुळे सगळे आले तिकडे आता अलीकडे. आता मटेरियल संपलंय काढायचं ना, त्याच्यामुळे बघा छान वाटतं असं बंधाऱ्यात वरून लय वरून बघा असं कसं वाटतंय बघा नेमकं. नदीत साचण्यामुळे लगेच सुरू केलंय भरायला त्याने. हे बघा भरून चालले बघा ट्रॅक्टर आता मुरुमाचे. आणि हे दुसरं लगेच लावायला लागले भरायला, इकडे लावायला लागलेत लगेच. आणि ते गेलं भरून आता इकडं नदीनेच. तो ते सरी बस पाठीमागे घेतात आता. सगळं इथून खाली जातच आहे ना मला, त्यामुळे बंधाऱ्यावर चालले. उंच आहे ना एकदम. इथं मी वरी ना इथून खाली असं वर एकदम खाली उतरायला, नदीत उतरायचं म्हणजे खोल आहे एकदम लय. हो का ब्लास्टिंग करायला खाली चालले आता पॉकलँडनी. तेव्हा कृष्ण पण थांबला तिथं. तेव्हा आता कृष्ण आहे तेव्हा हात बाय करते, कारण मी इकडे लांब बंधाऱ्याच्या भीतीवर म्हणजे तिथे गेली बघा हे पॉकलँड खाली, त्या मशीनवर येऊन थांबला एकदम. बघा कृष्ण पण इथं आहे. हा हाय बाय करते चांगलं बघा. खाली उतरायचं काय तुला आता?
गेलं बघा हे. तुम्हाला जवळ जाऊन दाखवते किती खोल गेली मग. कुठं ढासायला लागली बघू दे, कुठं ढासायला लागली. कृष्णा दाखव बरं विहीर त्यांना सगळं धर. बघा आता कृष्णा विहीर दाखवणार आहे. चल दाखव चल. ह्या काय अशी विहीर आहे ही? कुठं काम सुरू झालं हे? इकडं चालायला लागलं की आता. आता एवढी झाली आता विहीर खाली. सहा परत झाली आता, फक्त एकच परत राहिलेला, सात परत खोल होती. अजून तर काय नाही पाणी लागलं बघा. तिथं बोललंय थोडं तिथं. हे बघा इथं कृष्णा कसा बसलाय आणि कल्याणी कशा उठलाय. खाली जायचं का उतरायचंय? खाली उतरायचं त्याला बघा, खाली जायचं त्याला.